नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पहा जिल्हा परिषद भरतीविषयी महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत आणि हे जे पद आहे हे ग्रामसेवक पदासाठी महत्त्वाचे सराव प्रश्नसंच घेत आहोत. मित्रांनो, हे सर्व प्रश्न जे आहेत आपल्याला I B P S पॅटर्ननुसार घेण्यात आलेले आहेत आणि यामध्ये महत्त्वाचे जे काही असे प्रश्न आहेत ते आपल्याला मागील परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले प्रश्न आपण या ठिकाणी घेत आहोत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एकूण पंचवीस प्रश्न घेत आहोत पहा आणि हे पंचवीस पैकी जवळपास बावीस ते तेवीस हे प्रश्न जे आहेत हे जशास तसे स्पर्धा परीक्षा परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले आहेत, त्यामुळे हे सर्व प्रश्न इम्पॉर्टंट असणारे प्रश्न आहेत. मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओची जर पीडीएफ डाउनलोड करायची असेल तर पहा Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. या दोघांच्याही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे सर्व प्रकारच्या पीडीएफ त्या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, अशाच पद्धतीचे दररोज व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, एस अगेन्स्ट ऑड हे आत्मचरित्र खालीलपैकी कोणत्या खेळाडूचे आहे? पहा, या ठिकाणी आपल्याला मित्रांनो महत्त्वाचा प्रश्न विचारला जातो आत्मचरित्र पुस्तकावरती, आणि जे काही निवडक असे खेळाडू आहेत किंवा व्यक्तिमत्व आहे त्यांच्या आत्मचरित्रावरती आपल्याला नेहमी प्रश्न विचारण्यात आले आहेत. आपल्याला प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कॉमेंट करून द्यायचं आहे. तर पहा, एस अगेन्स्ट ऑड हे जे आत्मचरित्र आहे हे आहे सानिया मिर्झा. ऑप्शन क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. आणि सानिया मिर्झा ह्या ज्या आहेत ह्या एक टेनिसपटू आहेत. ऑप्शन क्रमांक ए आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दोन आहे, भारतातील खालीलपैकी कोणत्या बंदराचे नाव दीनदयाल बंदर असे करण्यात आलेले आहे? पहा, खालीलपैकी म्हणजे नामकरण करण्यात आलेलं आहे, तर दीनदयाल बंदर हे जे नाव आहे हे कोणत्या बंदराचं करण्यात आलेलं आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक सी. तर कांडला हे जे बंदर आहे पहा, कांडला बंदर, तर या कांडला बंदराचं नवीन नाव ठेवण्यात आलं आहे दीनदयाल बंदर. ऑप्शन क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. आणि मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा आपल्याला म्हाडा भरतीसाठी सुद्धा विचारण्यात आलेला आहे, म्हणजे हा प्रश्न टी सी एस मध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक तीन आहे, एशियाटिक सोसायटी ऑफ बेंगॉल. पहा, एशियाटिक सोसायटी ऑफ बेंगॉल याची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? हा प्रश्न आपल्याला महत्त्वाचा आहे. नाबार्ड भरतीसाठी सुद्धा विचारण्यात आलेला होता, एस एस सी भरतीसाठी सुद्धा हा प्रश्न विचारण्यात आलेला होता. एशियाटिक सोसायटी ऑफ बेंगॉल ही जी याची जी स्थापना आहे ही सतराशे चौऱ्याऐंशी या वर्षी करण्यात आलेली आहे. ऑप्शन क्रमांक ई आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक चौथा आहे, आकाशी झेप घेरे पाखरा सोडी सोन्याचा पिंजरा ही काव्यपंक्ती खालीलपैकी कोणी रचलेली आहे? पहा, या ठिकाणी एक आपल्याला कवितेची ओळ दिलेली आहे, आकाशी झेप घेरे पाखरा सोडी सोन्याचा पिंजरा, तर ही जी कवितेची ओळ आहे ही कोणी रचलेली आहे?
तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, तर जगदीश खेबुडकर. पहा, जगदीश खेबुडकर यांची ही लाईन आहे, आकाशी झेप घेरे पाखरा सोनी सो, सोडी सोन्याचा पिंजरा. ऑप्शन क्रमांक सी जगदीश खेबुडकर हे आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये सुरू झालेला समृद्धी महामार्ग एक्सप्रेस हायवे मुंबईशी महाराष्ट्रातील कोणत्या शहराला जोडतो? पहा, हा देखील प्रश्न इम्पॉर्टंट मित्रांनो प्रश्न आहे. या ठिकाणी मुंबईशी असा शब्द आहे. तर पहा, यावरती आपल्याला दोन प्रश्न अशा अशा पद्धतीने विचारण्यात आले होते की जो समृद्धी महामार्ग एक्सप्रेस हायवे आहे तो कोणत्या वर्षी सुरू झाला, तर तो आहे डिसेंबर दोन हजार बावीस या वर्षी. पण या ठिकाणी काय आलं की कोणत्या दोन शहरामध्ये तो जोडलेला आहे, तर या प्रश्नाचं उत्तर आहे मुंबई ते नागपूर. ऑप्शन क्रमांक ई आपलं योग्य उत्तर आहे. पहा, या ठिकाणी ऑलरेडी आपल्याला मुंबईशी कोणत्या शहराला जोडतो असं विचारलं आहे, पण कधी कधी आपल्याला रस्ता विचारला जातो मुंबई ते कोणत्या किंवा कोणकोणत्या शहरादरम्यान आहे, मुंबई ते नागपूर. ऑप्शन क्रमांक ई आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सहावा आहे, युनायटेड नेशन्सने खालीलपैकी कोणत्या वर्षी पर्यावरणीय आंतरराष्ट्रीय पर्यटन वर्ष म्हणून साजरे केले आहे? पहा, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. तर युनायटेड नेशनने असं कोणतं वर्ष आहे की ते वर्ष पर्यावरणीय आंतरराष्ट्रीय पर्यटन वर्ष म्हणून साजरं केलं होतं? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, तर दोन हजार दहा हे जे वर्ष आहे दोन हजार दोन हजार दहा, तर याच वर्षाला आंतरराष्ट्रीय पर्यटन वर्ष म्हणून साजरं करण्यात आलं होतं. ऑप्शन क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सातवा आहे, अनुसूचित जमातीच्या लोकसंख्येच्या आधारावर भारतात कोणत्या राज्याचे प्रथम स्थान आहे? पहा, कशाच्या अनुसूचित जमातीच्या लोकसंख्येच्या बाबतीमध्ये जर पाहायला झालं तर कोणता राज्य पहिल्या क्रमांकावरती लागतो? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, तर मध्य प्रदेश हे जे राज्य आहे, पहा एम पी राज्य हे लागतं पहा अनुसूचित जमातीच्या लोकसंख्येच्या आधारावरती आपल्या भारतातील पहिलं राज्य. ऑप्शन क्रमांक बी आपलं योग्य उत्तर होईल मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक आठवा आहे, महाराष्ट्रात जमिनीचा रेकॉर्ड, जमीन महसूल व जमीन सुधारणा या संबंधीची मूलभूत माहिती उपलब्ध करून देणारा शासकीय कर्मचारी कोण असतो? मित्रांनो, यावरूनच आपल्याला लगेच हा प्रश्नाचं उत्तर समजून येईल. लक्षात ठेवायचं, हा प्रश्न आपल्याला तीन वेळा विचारण्यात आलेला आहे, जशाच तसा प्रश्न आहे, यामध्ये काहीही चेंज केलेला नाही. तर यामध्ये पहा, सर्वात पहिला हा प्रश्न आपल्याला विचारण्यात आला होता पहा तलाठी भरती दोन हजार एकोणवीस आणि दोन हजार तेवीस ला. हाच प्रश्न आपल्याला पोलीस भरती सुद्धा मध्ये विचारण्यात आला होता दोन हजार अठरा, दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस ला. आणि जशाच तसा हाच प्रश्न आपल्याला अजून एक वेळा विचारला होता पहा राज्य उत्पादन शुल्कमध्ये सुद्धा. तर जमिनीचा रेकॉर्ड ठेवणं, महसूल, जमीन सुधारणा या संबंधित जी काही मूलभूत माहिती आहे तो उपलब्ध करून देणारा शासकीय कर्मचारी असतो पहा ऑप्शन क्रमांक सी, तर तलाठी. ऑप्शन सी आपलं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक नववा आहे, मनरेगा योजनेच्या संदर्भात अकुशल ग्रामीण मजुरांना किती दिवसांच्या मजुरीच्या रोजगारीची हमी दिली जाते? पहा, हा प्रश्न देखील महत्त्वाचा आहे. मनरेगा एक योजना होती, तर त्या योजनेअंतर्गत अकुशल ग्रामीण म्हणजे खेड्यातील जे काही मजूर आहेत तर त्या मजुरांना किती दिवसांच्या मजुरीच्या रोजगाराची हमी देण्यात आली होती? तर या प्रश्नाचं काय उत्तर असणार आहे? पर्याय क्रमांक बी, तर शंभर दिवस म्हणजेच काय तर तीन महिने आणि दहा दिवस इतक्या दिवसांची म्हणजेच शंभर दिवसांची मजुरीची रोजगाराची किंवा मजुरीची हमी दिलेली होती. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दहावा आहे, डाटा कम्युनिकेशनमध्ये किती डाटा पाठवला आहे हे डॅश या एककामध्ये मोजले जाते. टेक्नॉलॉजीवरचा हा इम्पॉर्टंट असा प्रश्न आहे. पहा, प्रश्न बेसिक आहे कारण I B P S मध्ये हा प्रश्न एक वेळा विचारण्यात आलेला होता, त्यामुळे हा प्रश्न आपण घेत आहोत. तर डाटा कम्युनिकेशनमध्ये किती डेटा किंवा किती डाटा पाठवला आहे त्या कोणत्या युनिटमध्ये तो मोजला जातो? तर तो मोजला जातो पहा मित्रांनो पर्याय क्रमांक एक, तर बाइट्समध्ये डेटा जो आहे तो मोजला जातो. डेटा जो आहे तो बाइट्समध्ये मोजला जातो. ऑप्शन क्रमांक ए आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अकरा आहे, मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न कलम दहा नुसार ग्रामपंचायतीची ती सदस्य संख्या कमीत कमी डॅश व जास्तीत जास्त जास्त डॅश इतकी असते. पहा, प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे. तर मुंबई ग्रामपंचायत अधिनियम कायदा जो आहे किंवा अधिनियम जो आहे एकोणीसशे अठ्ठावन्न या वर्षाचा, तर त्यानुसार कलम दहा मध्ये पहा, त्यानुसार कलम दहा मध्ये देण्यात काय आलेलं आहे, ग्रामपंचायतीची सदस्य संख्या कमीत कमी किती असली पाहिजे आणि जास्तीत जास्त किती असली पाहिजे. तर या प्रश्नाचं काय उत्तर होईल पहा, ऑप्शन क्रमांक सी, तर कमीत कमी सात व जास्तीत जास्त सतरा. तर हे सात आणि सतरा ठरवतात कसं, जी गावाची लोकसंख्या असेल, पहा लोकसंख्या जशी असेल गावाची त्या पद्धतीमध्ये सभासद किंवा सदस्य जे असतात ग्रामपंचायती ते ठरवले जातात. पर्याय क्रमांक सी आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बारा आहे, खालीलपैकी कोणाच्या हस्ते दोन सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी कोचीमध्ये झालेल्या सोहळ्यामध्ये I N S Vikrant भारतीय नौदलाच्या ताफ्यात दाखल झाली होती? पहा, या ठिकाणी ताब्यात आहे पण या ठिकाणी ताफा असा शब्द आहे, ताफा म्हणजे एक प्रकारचा संच. तर कधी आहे, तारीख पण दिलेली आहे सप्टेंबर दोन हजार बावीस, तर ती कोणाच्या हस्ते करण्यात आली होती? या प्रश्नाचं उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक सी, पंतप्रधान नरेंद्र मोदी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दोन सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी कोचीनमध्ये झालेल्या सोहळ्यामध्ये जे I N S Vikrant आहे तर ती भारतीय नौदलामध्ये सामील करण्यात आली होती. ऑप्शन क्रमांक सी आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेरा आहे, गावातील सहकारी सोसायटीच्या अध्यक्षांची ग्रामपंचायतीवर कोणत्या प्रकारे निवड केली जाते? हा प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आला होता आणि हाच प्रश्न आपल्याला झेडपी भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे. पहा, गावातील सहकारी सोसायटीच्या अध्यक्ष जे असतात त्यांची ग्रामपंचायतीवर कशा प्रकारे किंवा कोणत्या प्रकारे निवड केली जाते, तर ती निवड असते पहा सहयोगी सभासद म्हणून, म्हणजेच पर्याय क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे.
प्रश्न क्रमांक चौदा आहे, इंटेल या संगणक कंपनीची स्थापना कोणत्या रोजी करण्यात आली होती? मित्रांनो लक्षात ठेवायचं, इंटेल ही जी आहे इंटेलला एक प्रोसेसर बनवणारी सुद्धा कंपनी आहे पहा, आणि हीच एक कम्प्युटर कंपनी देखील आहे. तर या कंपनीची स्थापना कोणत्या रोजी करण्यात आली होती? हा टेक्नॉलॉजीवरचा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर आहे अठरा जुलै एकोणीसशे अडुसष्ट. अठरा जुलै एकोणीसशे अडुसष्ट या दिवशी इंटेलची स्थापना करण्यात आली होती. ऑप्शन क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात युवकांचे प्रमाण कमी असलेली म्हणजेच पंधरा ते चोवीस वर्ष वयोगट लोकसंख्या आहे? पहा हा प्रश्न महत्त्वाचा आहे दोन हजार अकराच्या जनगणनेवरती. तर त्या जनगणनेनुसार भारतातील कोणत्या जिल्ह्यामध्ये सॉरी भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात युवकांचे प्रमाण कमी असलेली लोकसंख्या आहे? तर हे आहे ऑप्शन क्रमांक बी, तर सिंधुदुर्ग या ठिकाणी जे युवक आहेत, युवक म्हणजे किती, पंधरा ते चोवीस वर्ष वयोगट यातील युवकांची जी संख्या आहे ती कमी प्रमाणात आहे. ऑप्शन बी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सोळा आहे, सोने आणि तांबे आणि सोने आणि तांबे डॅश आणि व्हायलेट प्रकाश शोषून घेतात व पिवळा प्रकाश सोडतात. पहा या ठिकाणी काय काय दिलेलं आहे आपल्याला, धातू सोने, तांबे, अजून एक धातू दिलेला हे दिलेला आहे पहा या ठिकाणी प्रकाश, तर तो कोणता, सोने आणि तांबे हे जे आहे हे कोणत्या प्रकारचा प्रकाश शोषून घेतात व पिवळा प्रकाश सोडतात? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, तांबे आणि सोने हे निळा, लक्षात ठेवा निळा आणि व्हायलेट म्हणजे काय तर जांभळा, या दोन्ही प्रकारचे हे जे आहेत प्रकाश ते शोषून घेतात आणि पिवळा प्रकाश सोडत असतात. पर्याय बी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सतरा आहे, असामी असामी असा मी असामी या मराठी पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? पहा पुस्तकामध्येच महत्वाचं रहस्य आहे पहा, असा मी आणि असामी, असामी म्हणजे काय तर एक प्रकारे व्यक्तिमत्व असा शब्द आहे पहा असामीचा. तर असामी व्यक्तिमत्व किंवा असामी असामी या मराठी पुस्तकाचे लेखक कोण आहेत? या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल ऑप्शन क्रमांक एक, तर पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे. पर्याय क्रमांक ए आपलं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो कधी कधी आपल्याला हे जे दोन नावं दिलेले आहेत पहा, पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे आणि विष्णू वामन शिरवाडकर, तर यांची आपल्याला नावं कशी येतात पहा. पहिला आहे पु ल देशपांडे, पु ल देशपांडे असं आपल्याला येऊ शकतं आणि दोन नंबरचं जे आहे ते आहे पहा व्ही वा शिरवाडकर, व्ही वा शिरवाडकर. लक्षात ठेवायचे, विष्णू वामन शिरवाडकर, पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे यांचे शॉर्टकटमध्ये नाव आपल्याला नेहमी येत असतात. आणि आसामी आसामी या पुस्तकाचे लेखक आहेत पु ल देशपांडे. ऑप्शन ए आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अठरा आहे, संत रामानुजाचार्य यांचा समतेचा पुतळा, त्यालाच म्हटलं जातं स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी, कोणत्या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे? पहा स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी कोणत्या ठिकाणी उभारलेला आहे?
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक सी, तर हैदराबाद या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. हैदराबाद या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे पहा स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी. ऑप्शन क्रमांक सी आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अठरा आहे, खालील पर्यायातून पुष्कळ लोक जे बोलतात ते खरे या अर्थाची योग्य म्हण आपल्याला शोधायची आहे. पहा या ठिकाणी एक अर्थ दिलेला आहे, कोणता आहे? पुष्कळ लोक जे बोलतात तेच खरं या अर्थाची म्हण कोणती आहे? तर ही म्हण आहे पाचमुखी परमेश्वर. ऑप्शन क्रमांक ई आपलं योग्य उत्तर होईल. पाचमुखी किंवा कधी कधी आपल्याला पाचामुखी परमेश्वर असंही विचारलं जातं. ऑप्शन क्रमांक ई आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक वीस आहे, आगंतुक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता असेल? पहा आगंतुक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक एक, तर आगंतुकचा विरुद्धार्थी शब्द होतो पहा आमंत्रित. ऑप्शन ए आपलं योग्य उत्तर होईल. आणि मित्रांनो असेच जर आपल्याला महत्त्वाचे टी सी एस आणि I B P S चे समानार्थी शब्द पाहायचे असतील आणि विरुद्धार्थी शब्द पाहायचे असतील तर आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये दोन लिंक दिलेले आहेत, तर त्यामध्ये समानार्थी दोनशे आणि विरुद्धार्थी दोनशे असे चारशे शब्द आपण घेतलेले आहेत. ते देखील व्हिडिओ पाहून घ्या, कारण त्याच प्रश्नापैकी किंवा त्याच शब्दांपैकी आपल्याला एक प्रश्न हा नेहमी विचारला जातो. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, खैरा या रोगाचा खालीलपैकी कोणत्या पिकावर अधिक प्रभाव पडतो? पहा खैरा नावाचा रोग आहे तो कोणत्या पिकावर जास्त प्रमाणात आढळून येतो? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक पाच किंवा ऑप्शन क्रमांक ई, तर तांदूळ या पिकावरती जो खैरा रोग आहे, पहा खैरा रोग हा जो आहे हा जास्त प्रमाणात आढळतो तांदूळ पिकावरती. ऑप्शन क्रमांक ई आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बावीस आहे, खालीलपैकी कोणते जीवाणूखत ऊस पिकामध्ये सर्वाधिक नत्र स्थिरीकरण करते? नत्र म्हणजे काय तर नायट्रोजन. लक्षात ठेवा, नत्र म्हणजे काय तर नायट्रोजन. तर खालीलपैकी असं कोणतं जीवाणू खत आहे की जे ऊस पिकामध्ये सर्वात जास्त नत्र स्थिरीकरण करते? तर त्या जीवाणू खताचं नाव आहे पहा ॲसिटोबॅक्टर. ॲसिटोबॅक्टर. ऑप्शन क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो हा प्रश्न आपल्याला ग्रामसेवक भरतीमध्ये विचारण्यात आलेला होता. हाच प्रश्न आपल्याला कृषी सेवक प्रश्न परीक्षेसाठी सुद्धा विचारण्यात आलेला होता. त्यामुळे हे दोन्ही प्रश्न किंवा दोन्ही भरतीसाठी विचारलेले हा प्रश्न इम्पॉर्टंट असा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक तेवीस आहे, केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाने राष्ट्रीय डॉल्फिन दिवस म्हणून कोणता दिवस घोषित केलेला आहे? पहा राष्ट्रीय डॉल्फिन दिवस म्हणून कोणता दिवस घोषित केला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, तर पाच ऑक्टोबर. पाच ऑक्टोबर हा जो दिवस आहे हा राष्ट्रीय डॉल्फिन दिवस म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे की जेवढे काही आपल्याला दिनविशेष आहेत, मग ते जागतिक दिनविशेष असो किंवा राष्ट्रीय दिनविशेष असो, या दोन्हीवरही आपण डीपमध्ये व्हिडिओ घेतलेले आहेत. या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे.
प्रश्न क्रमांक चोवीस आहे, चित्रपट क्षेत्रातील योगदानासाठी दादासाहेब फाळके जीवनगौरव पुरस्कार कधीपासून सुरू करण्यात आलेला आहे? पहा, दादासाहेब फाळके हे की त्यांना चित्रपट सृष्टीचे जनक म्हणून देखील ओळखलं जातं. तर चित्रपट क्षेत्रामध्ये जे महत्त्वाचे योगदान करतं तर त्यांचा जीवन गौरव म्हणून दादासाहेब फाळके जीवन गौरव पुरस्कार त्यांना दिला जातो. तर तो कोणत्या वर्षापासून देण्यात त्याची सुरुवात झाली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक बी, तर एकोणीसशे एकोणसत्तर एकोणीसशे एकोणसत्तर या वर्षापासून सुरुवात झालेली आहे दादासाहेब फाळके जीवन गौरव पुरस्कार देण्यासाठी. ऑप्शन क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे. हा प्रश्न मित्रांनो सर्वात महत्त्वाचा आहे मराठी व्याकरणाच्या दृष्टीने. तर पहा, क्रियापद नेहमी तृतीय पुरुषी, नपुसकलिंगी एकवचनी असते व कर्ता किंवा कर्माच्या लिंग वचनानुसार ते बदलत नाही, हे कोणत्या प्रयोगाचे वैशिष्ट्य आहे? पहा, या ठिकाणी आपल्याला सरळ सरळ एक व्याख्या विचारलेली आहे. क्रियापद नेहमी हे तृतीय पुरुषी असतं, तसंच नपुसकलिंगी एकवचनी असतं व कर्ता किंवा कर्माच्या लिंग वचनानुसार ते बदलत नाही, हा कोणता प्रयोग आहे? तर हा प्रयोग आहे पहा मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी, तर भावे प्रयोग आहे हा. लक्षात ठेवा, कोणता प्रयोग आहे? भावे प्रयोग आहे. आतापर्यंतचा महत्त्वाचा हा प्रश्न आहे की आपल्याला जवळपास पोलीस भरतीमध्ये हाच एकटा प्रश्न आठ वेळा विचारण्यात आलेला आहे. पहा, हाच प्रश्न, पर्याय डी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो हे होते महत्त्वाचे पंचवीस प्रश्न. या पंचवीस पैकी किती प्रश्नाचे उत्तर देता आले हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, मित्रांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. सोबतच Marathi Naukri नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्यालाही जाऊन आपण जॉईन करा. म्हणजे त्या ठिकाणी प्रत्येक व्हिडिओची पीडीएफ आपल्याला अगदी फ्रीमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.